उल्हासनगरमध्ये 6 दिवसांच्या चिमुरडीला विकण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिच्या पालकांसह 6 जणांना अटक करण्यात आली आहे. मुलीच्या आजीच्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या मुलीचा जन्म 22 जानेवारीला झाला होता. यानंतर पालकांनी तिला 90,000 रुपयांना विकण्याचे मान्य केले. 25 जानेवारी रोजी सौदा पूर्ण होणार असताना उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयाबाहेर विक्रेता आणि खरेदीदार जोडप्याला ताब्यात घेण्यात आले आणि मुलीला ताब्यात घेऊन मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुलीचे आई वडील विशाल आणि सुजाता गायकवाड, मित्र आणि कथित एजंट गुडिया राजेश वर्मा, जुई सागर पांडे, कथित खरेदीदार जोडपे नूरजहा गुलाम शेख आणि गुलाम मुस्तफा शेख अशी आरोपींची नावे आहेत. यांच्याविरुद्ध उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात बाल न्याय कायदा 2015 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुलं घेणाऱ्या व्यक्तीचा हेतू चांगला होता, मात्र ते मूल कायदेशीर पद्धतीने न घेतल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी सांगितले. त्यामुळे न्यायालयाने सुद्धा सर्व आरोपींना लागलीच जामीन मंजूर करून सोडून दिला आहे.
सेक्शनमध्ये राहणारी विजया गायकवाड नावाची महिला आहे, वयोवृद्ध महिला. तिने पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली की तिचा मुलगा आणि सून यांना एक सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी डिलिव्हरी झाल्यानंतर एक लहान मुलगी झाली होती. ती मुलगी त्यांनी परस्पर मध्यस्थीच्या मार्फत रुग्णाला 90,000 रुपयाला विकलेली आहे. या तक्रारीवरून आम्ही लगेच त्वरित तिची सून, तिचा मुलगा व जी रिटर्न घेणारी आहे आणि मध्यस्थी आहे त्या सगळ्यांना घेतला. त्या बाळाला पण आणलं. ते बाळाला सध्या आम्ही सेंट्रल हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू आहे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. याच्यामध्ये 6 लोक आहेत. विकत घेणारे दोघं, मध्यस्थी दोन आणि त्या लहान मुलीचे आई वडील. जी फॅमिली आहे त्यांना 18 वर्षापासून मूल नव्हतं, त्यामुळं सांभाळ करण्यासाठीच त्या मुलीला त्यांनी घेतलेलं होतं. फॅमिली बाहेरची आहे, पण बऱ्याच दिवसापासून बदलापूर या ठिकाणी राहते ती. मुस्लिम फॅमिली आहे. त्यांनी चांगल्या हेतूनच घेतलं होतं, पण कायदेशीर प्रक्रिया कुठल्याही प्रकारची न करता घेतल्यामुळं आपण सगळ्यांच्यावरती गुन्हा दाखल केला.
Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.